मुंबईसारख्या मोठ्या आणि गर्दीच्या शहरात दररोज लाखो महिला लोकल ट्रेनने प्रवास करतात. स्टेशन ही केवळ प्रवासाची जागा नसून महिलांसाठी अनेक मूलभूत सुविधा असण्याची गरज आहे. त्यातल्या त्यात टॉयलेट्स आणि सॅनिटरी पॅडसारख्या सुविधा ही अगदी गरजेच्याच आहेत. पण प्रत्यक्षात अनेक स्टेशनवर महिलांसाठी उपलब्ध असलेल्या टॉयलेट्सच्या अतिच वाईट परिस्थितीमुळे त्यांचा वापर करणं कठीण होतं. साफसफाईचा अभाव, वेळेवर पाण्याची अनुपलब्धता आणि दुर्गंधी यामुळे टॉयलेटचा वापर करायला महिलांना धास्ती वाटते. अनेक स्टेशनांवर महिला टॉयलेट्स असले तरी त्यांची अवस्था पाहून त्यांच्याकडे वळणंही कठीण होतं. काही ठिकाणी टॉयलेट्स बंद असतात, तर काही ठिकाणी त्यांना कुलूप असतं किंवा कामासाठी पैसे घेतले जातात, पण सुविधा मात्र अस्वच्छ असते. सॅनिटरी पॅडसाठी काही स्टेशनांवर वेंडिंग मशीन्स आणि डिस्पोजल बॉक्स बसवलेले असतात. पण त्या मशीनमध्ये पॅड्स नसणे ही नेहमीची तक्रार असते. फक्त मशीन लावून फॅसिलिटी अवेलेबल असं दाखवलं जातं, पण त्या सुविधा उपभोगता येत नाहीत. काही महिलांनी हेही सांगितलं आहे की मशीन सुरू असल्या तरीही त्यातून पॅड्स मिळवायला योग्य मार्गदर्शन मिळत नाही. या सगळ्या समस्यांमुळे महिला प्रवाशांना गरज पडली तर त्रास सहन करून तसाच दिवस काढावा लागतो. ही बाब केवळ असुविधेसाठी नाही, तर आरोग्याच्या आणि सुरक्षतेच्या दृष्टिकोनातूनही गंभीर आहे. त्यामुळे स्टेशन परिसरात स्वच्छ आणि कार्यरत टॉयलेट्स आणि नियमित रिफिल केलेले सॅनिटरी पॅड मशीन याकडे प्रशासनाने लक्ष देणे फारच गरजेचे आहे. महिलांसाठी प्रवासाचा अनुभव सुलभ आणि सन्मानजनक होण्यासाठी हे बदल आवश्यक आहेत.